पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाशिक दौऱ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा कांदा उत्पादक शेतकरी आणि नेत्यांवर नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. कांद्यावर बोला अशी मागणी सभेत केल्यामुळे काही शेतकऱ्यांना ताब्यात सुद्धा घेण्यात आलेलं आहे. भारतीय लोकशाहीमध्ये ही अत्यंत लाजीरवाणी अशा प्रकारची घटना आहे. देशाचे पंतप्रधान हे कोणत्याही एका पक्षाचे प्रचारक नसतात, ते देशाचे पंतप्रधान असतात आणि देशाच्या पंतप्रधानांनी घेतलेलं धोरण हे कसं योग्य आहे हे जाणून घेण्याचा लोकशाही अधिकार या ठिकाणच्या प्रत्येक नागरिकाचा आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी जर अशी मागणी करत असतील की कांद्याच्या धोरणाबद्दल आपण बोला, आम्हाला त्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, तर ते बिलकुल कोणतीही गैरवाजवी अशा प्रकारची मागणी करत नाही ही समजून घेण्याची गोष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कांद्यावरची निर्यात बंदी उठवल्याची घोषणा केलेली आहे. मात्र ही घोषणा करत असताना कांद्याच्या निर्यातीसाठी पाचशे पन्नास डॉलरचं किमान निर्यात मूल्य आणि चाळीस टक्के कर या अटी लावलेल्या आहेत. त्यामुळे पंधरा रुपयाचा घेतलेला कांदा हा परदेशात जाईपर्यंत सत्तर रुपयाचा होणार आहे. त्या देशात जर चाळीस पन्नास रुपयानं कांदा मिळत असेल तर आपला सत्तर रुपयाचा कांदा कुणीही घेणार नाही. या अटी शर्ती आपण का लादल्या हे जाणून घेण्याचा शेतकऱ्यांना अधिकार आहे. शेतकऱ्यांची ती मागणी रास्त आहे. ती मागणी मान्य करून दोन शब्द कांद्यावर बोलण्याऐवजी शेतकऱ्यांवर जर अशा प्रकारे दडपशाही होत असेल तर ही नक्कीच निषेधार्ह गोष्ट आहे. किसान सभेच्या वतीनं या गोष्टीचा मी अत्यंत कडव्या शब्दामध्ये निषेध करतो.